तर तिकडे नगर तालुक्याच्या निंबळक गावात उपवन संरक्षकाला गावकऱ्यांनी घेराव घातलाय. जोपर्यंत नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचं लेखी आदेश दाखवत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय.
काहीतरी लेखी आश्वासन मिळत नाहीये की आता जे खारेकर्जुन्यात हे केलं.
गाव बंद करून ठिय्या आंदोलन सुरू आहे, तर लेखी आदेश दाखवण्यास वनविभाग टाळाटाळ करत आहे.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतायत, पण आणखी 3 टीम आपल्याकडे आजच एक 15-20 मिनिटात पोहोचत आहेत.
प्रस्ताव पाठवला असल्याचं वनविभागाचं म्हणणं आहे. काल संध्याकाळी राजवीर धर्मवीर या 10 वर्षीय मुलावर बिबट्यानं हल्ला केला आणि त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले.
आणि गोळ्या घालण्याकरता एक आणि दोन शूटर नाही.
गेल्या 3 दिवसात नगर तालुक्यातल्या इसळक, निंबळक आणि खारेकर्जुने या ठिकाणी बिबट्यानं हल्ले केले.
की आता जे खारेकर्जुन्यात हे केलं.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतात.
गाव मिळून पूर्ण 100% बंद पाळलेला आहे. आज आमची सरकारकडे हीच विनंती आहे की तुम्ही गेल्या महिना 2 महिन्यापासून जे बिबट्याचा वावर पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे जो दिसतोय यावरती काहीही ठोस कारवाई आजपर्यंत तुम्ही केली नाही. तर पूर्ण गावकऱ्यांचं आणि तिन्ही गावांचं मिळून असं म्हणणं आहे की तुम्ही यावरती कारवाई अशी करा की जेणेकरून बिबट्यांचा डायरेक्ट नाशच झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही यांना डायरेक्ट गोळी मारण्याचाच आदेश द्यावा ही सगळ्यांना विनंती करतो.
तर आपण पाहू शकतोय उपवनसंरक्षकाला घेराव घालण्यात आलेला आहे.
आपल्या परिसरात नाही तोपर्यंत प्रशासनातून आपल्याला ठोस असं काहीतरी लेखी आश्वासन मिळत नाहीये की आता जे खारेकर्जुन्यात हे केलं.
बिबट्यावरून ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सुशील थोरात.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतायत, पण आणखी 3 टीम आपल्याकडे आजच एक 15-20 मिनिटात पोहोचत आहेत.
सुशील, काय सांगाल, सध्या ग्रामस्थ आक्रमक झालेला आपण पाहू शकतोय, काय अधिकची अपडेट?
निश्चितच आपण पाहिलं तर गेल्या 3 दिवसातून या ठिकाणी बिबट्याने उचाट मांडलेले आहे.
गोळ्या
एका 5 वर्षीय बालिकेचा परदेशी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यानंतर काल संध्याकाळी एका 10 वर्षीय मुलावर बिबट्याने घरापाशी येऊन हल्ला केला होता आणि त्यानंतर जवळजवळ 4 ते 5 बिबटे या तिन्ही गावाच्या परिसरात ग्रामस्थांनी पाहिलेले आहेत.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतायत, पण आणखी 3 टीम आपल्याकडे आजच एक 15-20 मिनिटात पोहोचत आहेत.
त्यामुळे आता जो नरभक्षक बिबट्या झालेला आहे त्याला ठार मारावे अशी मागणी आता ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. सकाळी 9 वाजल्यापासून ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेले आहेत. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मात्र जोपर्यंत जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला शोधून मारण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही आता रस्त्यावरून हटणार नाही अशी भूमिका निंबळक आणि खारेकर्जुने गावातील ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतायत, पण आणखी 3 टीम आपल्याकडे आजच एक 15-20 मिनिटात पोहोचत आहेत.
नगर मनमाड रोड जो बायपास आहे या ठिकाणी आता रस्ता रोको सुरू आहे आणि वन विभागाचे अधिकारी जे आहेत ते जो वरचा जो पेपरचा.
नक्कीच सुशील, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय
हे केलं.
4 टीम या ठिकाणी म्हणजे 2 टीम तर काम करतायत, पण आणखी 3 टीम आपल्याकडे आजच एक 15-20 मिनिटात पोहोचत आहेत.
ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण आहे. या नररक्षक बिबट्याला पकडा आणि ठार करा अशी ग्रामस्थांची सध्या मागणी.
गोळ्या घालायचे आधीच देत नाहीत आणि गोळ्या घालण्याकरता एक आणि दोन शूटर नाही. आपल्या.